एखाद्या नंबरमधून minimum नंबर शोधायचा असेल तर त्यासाठी आपण मिनिममचा फॉर्म्युला यूज करू शकतो. त्यासाठी आपल्याला is equal to M I N min formula use करायचा असतो. ब्रॅकेट ओपन करायचे, ज्या पण लिस्टमधून तुम्हाला minimum नंबर शोधायचा आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर ब्रॅकेट क्लोज, एंटर. पाहू शकता तुम्ही, सिक्स्टी फाईव्ह हा सगळ्यात स्मॉल नंबर इथं आपल्याला आलेला आहे. सेम तसंच आपल्याला जर maximum नंबर शोधायचा असेल तर is equal to M A X max, bracket open आणि आपल्याला क्रायटेरिया शोधायचं, सिलेक्ट करायचं आहे की आपण ज्याच्यामधून काढतोय, शोधतो शोधतोय. ब्रॅकेट क्लोज करून एंटर. Maximum नंबर आलेला आहे. फक्त आपल्याला पूर्ण ह्याच्यातले पाहिजे असेल तर सिलेक्ट करून ड्रॅग करा. तुम्ही पाहू शकता, सगळ्या विद्यार्थ्यांची आपली इथं काय आलेली आहे, maximum आणि minimum मार्क्स आपल्या इथं प्रेझेंट झालेले.